Brought to you by Tecno Camon 30 series.
गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचा प्रश्न आहे. यांच्या गुलालाचा आम्हाला काय आनंद आहे? आरक्षण देऊन आमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल पडला पाहिजे, हा आमच्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. यांच्या गुलालात आम्हाला कुठं आनंद आहे? कोणी निवडून आला काय, कोणी पडला काय, आम्हाला त्याच्यात काय आनंद? आणि मराठा समाजाला पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझं आव्हान आहे, आपल्याला त्याच्यात आनंद नाही. यांचे लेकरं मोठे होतील, आपल्या लेकराचं काय? आपला आरक्षणाचा विषय, त्यामुळे 4 जूनला आमरण उपोषण कठोर सुरू होणार आहे. आपल्या लेकरांच्या भविष्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं. हे निवडणुका येतील जातील, हे दरवर्षीच आहे, हे का नवीन आहे का 10 पिढ्यातून एकदा येणार आहे? हे निवडणुका हमेशाच आहे. दुसरी माझी समाजाला विनंती आहे की सगळ्यांना शांत राहा. कोणी पडला तरी त्याच्याबद्दल पोस्ट करायचं नाही, कोणी निवडून आला तरी त्याच्याबद्दलही पोस्ट करायचं नाही. कोणी निवडून आला त्यालाही चांगलं बोला नाही बोला हे विषय आपण घ्यायचाच नाही. पडलेल्याला बोलायचं नाही आणि निवडून आलेल्याला बोलायचं नाही, कारण काही जण जाणून बुजून मराठा समाजाला छेडायचा प्रयत्न करतील, मुद्दाम घोषणा देण्याचा प्रयत्न करतील 4 तारखेला, मुद्दाम नाही धक्का लागला तरी लागला म्हणतील, जाणून बुजून मराठा समाजाला त्रास द्यायचा प्रयत्न केला जाईल. शांत राहा, संयमात खूप ताकद आहे, शांततेत खूप ताकद आहे. करू द्या त्यांना काय चुका करायच्या ती, नंतर बघता येईल. परंतु 4 तारखेला कोणीच कोणी पाडला तरी आनंद व्यक्त करू नका, कोणी निवडून आला तरी करू नका, आणि पोस्ट सुद्धा कोणी सोशल मीडियावर पडला तरी करू नका, निवडून आला तरी पण करू नका, कारण त्यांना काहीतरी कारण पाहिजे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी शांततेचं आव्हान ठेवायचं, जातीवाद होऊ द्यायचा नाही, सामाजिक तेढ निर्माण होणार नाही याची काळजी आपणच घ्यायची. आणि पिढ्याना पिढ्या मराठ्यांनीच घेतलेली ती, जातीवाद हेच करतील पण मराठ्यांचं नाव खराब करायचा प्रयत्न करतील. त्यामुळे आपण सगळ्यांनी शांत राहावं. आणि बाकीच्याही बांधवांनाही विनंती आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजनांना की झालं गेलं विसरून गेलं तर बरं होईल, शांतता राहिली पाहिजे राज्यात, कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. हे माझ्याकडून जाहीर समाजाला आव्हान आहे की सगळ्यांनी शांत राहावं. आणि मराठ्यांना तिसऱ्यांदा आव्हान आहे की या गुलालात आपल्याला आनंद नाही, आपल्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आहे, आम्हाला त्या गुलालात आनंद आहे. म्हणून 4 जूनला मी उपोषणाला बसणार, ही 3 महिन्यापूर्वीच घोषणा केलेली, आणि किती संकट आले तरीही बसणार. नाही नाही, आम्ही कुठे चर्चेला नाही म्हणलो, आम्ही कधी मराठ्यांनी दारं बंद केलेत? कधीच नाही. कारण हे जनतेचं आंदोलन आहे, त्यामुळे याला दारं नाही येत. आम्ही दारं बंद नाही करत, सरकार ते येत, त्यांनी ठरवावं, चर्चा करायची, मार्ग काढायचा नाही काढायचा त्यांनी ठरवावं. पण 4 तारखेचं उपोषण थांबू शकत नाही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय आणि मराठा आणि कुणबी एकच असल्याशिवाय. कारण माझ्यावर किती संकट सरकारनं आणले, सरकारला मी सापडत नाही कशातच, कोणत्या केसेसमध्ये सापडत नाही, डावं टाकते ते फुटत नाही. मला लांब समाजापासून कसं करायचं, सगळे षडयंत्र केले त्यांनी, सगळे.
आता नवीन बी काल परवापासून आणलंय, 13-14 वर्षापूर्वीची केस उकरून काढायची. काय फसवणूक, काय फसवणूक, कोणाचे काय बांध कापलेत मी? हे सरकारचं काम आहे. आमचे लोक फोडायचे, त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या. माझं मराठा समाजाला आव्हान आहे, 10-5 रुपयासाठी जातीच्या तोंडाला घास आलेला आरक्षणाचा, करोडो लेकरांचा तळतळाट कशाला घेता? आंदोलन अंतिम टप्प्यात आहे, सरकार डाव साधणार आहे. खोटे नाटे काही करून काय खोटं काय होणार आहे? 13-14 वर्षापूर्वीच्या केसेस आता कसं काय निघत्यात? तुम्हाला म्हणजे मी कुठं गटत नाही म्हणून इकडे गाठवायचं, त्यात काय संबंध आहे? ज्याचं त्याचं काम ज्याने त्यांनी करावं, ज्याने त्याने ज्याचे त्याची द्यायची. मोठं एखाद्या समाजाचं काम करतोय म्हणून कशाचं बी नाव घ्यायचं आणि मला बदनाम करायचं. सरकारला सांगतो मी बदनाम होणार नाही, मी समाजापासून लांब जाणार नाही. आणि तुम्ही किती मला हे काल परवाचं जे प्रकरण तुम्ही उकरून काढले 13-14 वर्षानंतर, तरीही मी मागे सरकत नाही माझ्या समाजासाठी, कारण माझा काहीच दोष नाही कशातच. नाही नाही, हे बघा, राजकारण माझा मार्ग नाही, मी पहिल्यापासूनच ते बोलतो, आजच नाही. आणि माझ्या समाजाचा पण, आमच्या लेकराच्या भविष्याचा प्रश्न आमच्या पुढे. आरक्षण द्या, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकच आहे, हे आता सिद्ध झालेलं. तुम्हाला पुरावे पाहिजे होते, आधार पाहिजे होता कायदा पारित करायला. तुम्हाला 57 लाख नोंदीचा आधार मिळालेला आहे मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायला अधिसूचना तुम्हीच काढलेली, तिला 5 महिने आता उलटून गेले, इतक्या दिवस लागत नाहीत अंमलबजावणी करायला. त्यामुळं राजकारण माझा मार्ग नाही. आम्हाला आमचा सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, मराठा आणि कुणबी एकाचे कायदा पारित करा. आम्हाला राजकारणाकडे मलाही जायचं नाही, माझ्या समाजालाही जायचं नाही. पण तुम्ही जर नाही दिलं मग मात्र सगळ्या जाती धर्माला घेऊन 288 उमेदवार आम्ही उभे करणार म्हणजे करणार, 100% करणार.